कलावज्ञजीवोद्धरार्थावतारम्। कलाङ्काङ्कतेजोधिकामोदिवक्त्रम्। खलानीशवादापनोदार्हदीक्षं खलानीशवादापनोदार्हदीक्षं समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। अलङ्कापुरीरम्यसिंहासनस्थम् पदाम्भोजतेजस्फुरदिक्प्रदेशम् विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। समाधिस्थमूर्तिं।
तुळसी माळ गळा गंधे कासे पितांबर लल्लाडे गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा. ashadi kartiki भक्त जन येती व साधू जन येती चंद्रभागेमध्ये स्नान जे करते होय मुक्ते. जय देव जय देव जय पांडुरंगा. ओ आळू आरती भजन गोपाळा श्याम सुंदर वैजयंती बाळा. चरण कमल जाती चरण कमल जाती अति सखुमाय ध्वजवदरातीत शोभे विदाती आतोर ओ आळो आरती. श्याम सुंदर गळा वैजयंती बाळा. नाभी कमल जाते नाभी कमल ब्रह्मयाते स्थान हृदयित शोभे श्रीवत्सलांचल. श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. मुख कमल जाते श्री मुख कमल जाते खाचिया कोटी वेधले नानसो दृष्टी ओ आळो आरती. गळा वैजयंती माळा. जडित मुकुट जाता जडित मुकुट तेने तेचे कुंडले अवघे त्रिभुवन ओ आळो आरती. श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. एका जनार्दनी एका जनार्दनी देखिले रूप पाहता वघे झाले तदरूप.
श्याम सुंदर गळा वैजयंती बाळा ऐसी आरती तन मना भला काण विसरो सारंग पावे जानर हर जाते आरती पाहावे जीवन मुकुट झोभे शिरनर पावे तीर्थव्रत जया पावे हे मिरव ते जया पावे हे मिरवते संत मुनी हे संत मुनी दे जया सुखा लागो दे हरीच्या पाया लागो आरती देवा आरती करो. सुरासुर उभे नमन कर जोडोने नमन कर जोडोने प्रल्हाद नारद खंड दयाचे ध्याने हरीच्या पाया लागो आरती देवा आरती करो. नमन होता है आरती देवाधी आरती देवाधी देवा. संत नगाधिक भक्त मिळाले साधू मिळाले आणिक स्वानंदे गर्जती पाहू नमन होता है आरती देवाधिदेव आरती देवाधिदेवा. का जनार्दनी मंगळ कौस्तुभे मंगळ हरीचे गाते नमन होता है आरती देवाधी आरती देवाधिदेवा. हरीच्या पाया लागो आरती क देवा आरती करो. नमन होता है आरती देवाधी आरती देवाधी देवा. आरती ज्ञान महाकैवल्य एदा मनुवेधिला माझा लोपले ज्ञान जगी इतरेला ती कोडे नाव ठेविले ज्ञाने महाकैवल्य तेजा तू संत मनु वेधिलला माझा प्रगट लये विश्व ब्रह्मदी केले चरणी मस्तक ठेवी महाकैवल्य गेजा साधू संत मनु वेधिलला माझा सत्य ज्ञानांतर गगनार्धे पावरण नाही पवर्ण गुण दिले तो हारती हरी पाहिला डोळे भरू ज्ञानदेव म्हणे ज्योतीची निज ज्योती ते उभी मूर्ती विठेवरी घालील लोटांगण वंदीन चरण प्रेमे आलिंगुन अनंत पूजिन चरण शरण जे हनुमंता तुम्हा आलो रामदूता तुम्हा आलो रामदूता काय भक्तीचा वाटा मद दावा सुभटा मद दावा व्या सुभट आशूर आणि धीर स्वामी साधू तू काय भक्तीचा वाटा मज दावा व्या सुभटा मज दावा व्या सुभटा आ तुका म्हणे रुद्रा काय भक्तीचा वाटा पाय पाय धोजेचे तिरगुट राया दत्तनगरी तारत रैसामी एक पतित परी तुझा पैसी पत्रके ऐसा मी एक पतित परी तुझा बाप रखमारे वरला मस्के अण्णा dnyaneshwar mauli महाराज dnyaneshwar mauli महाराज dnyaneshwar mauli जय जय ज्ञानेश्वर.